अहिल्यानगर दक्षिणेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील कधी आणि कशा पद्धतीने अर्ज दाखल करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असताना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी माहिती दिली आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत बावीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. अहिल्यानगर लोकसभेत भाजपचे उमेदवार हे विजयाचे प्रमुख दावेदार असल्याने त्यांच्या उमेदवारी अर्जाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. अभय आगरकर यांनी सांगितले आहे की बावीस एप्रिल रोजी डॉक्टर सुजय विखे पाटील हे जिल्हाधिकारी कार्यालय येथे अकरा वाजता आपला अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज्याचे महसूल तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर आमदार मोनिका राजळे, आमदार प्राचार्य राम शिंदे, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, माजी मंत्री तथा आमदार बबनराव पाचपुते, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार चंद्रशेखर कदम, माजी आमदार चंद्रशेखर घुले, भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, अनिल शिंदे यांच्यासह सर्व मित्रपक्षाचे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. अहिल्यानगरमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आपल्या मिरवणुकीला ते सुरुवात करणार आहेत. माळीवाडा वेस येथून विशाल गणपतीचे दर्शन घेत पंचपीर चावडी मार्गे माणिक चौक, भिंगारवाला चौक, तेलीखुंट, चितळे रोड, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, दिल्ली गेट ते नीलक्रांती चौक येथे मिरवणुकीची सांगता होईल. यावेळी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी आणि सत्कार केला जाणार आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात भाजप, महायुती आणि घटक पक्ष, मित्रपक्षाचे हजारो कार्यकर्ते यावेळी हजर राहणार असल्याचे आगरकर यांनी सांगितले आहे.